राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगल्यानंतर होणाऱ्या पहिल्याच लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षापुढे आव्हानात्मक परिस्थिती होती. मात्र लढलेल्या दहा जागांपैकी आठ जागांवर विजय मिळवत या पक्षानं आपणच खरी राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचं दाखवून देत उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यापुढे राजकीय अस्तित्वाचा प्रश्न उभा केला. अर्थातच हे सर्व ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्यामुळे घडून आलं. त्यातूनच जनमानसाची नस जाणणारे आणि राजकारणाच्या पटावरील किंग sharad pawar हेच असल्याचं सिद्ध झालं. त्यासाठी पडद्यावर आणि पडद्यामागे sharad pawar यांनी खेळलेल्या चाली कशा यशस्वी ठरल्या सविस्तर जाणून घेऊयात. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आजवरचे अनेक वर्षांपासूनचे साथीदार, पक्षनिष्ठा, पक्षश्रेष्ठी विषयींचा आदर हे सगळं काही विसरून दुसरीकडे गेले. अशा परिस्थितीत संयम काय असतो आणि संयमानं कशा प्रकारे परिस्थिती हाताळायची असते हे sharad pawar यांनी दाखवून दिलं. आजवरच्या साठ वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक प्रसंगांना सामोरे गेलेले पवार यांनी कार्यकर्त्यांनाही धीरानं वागण्याचा सल्ला देत पुन्हा नव्या पक्षाची जुळणी करण्यास शून्यापासून सुरुवात केली. त्यावेळी संयमानं परिस्थितीला तोंड देत साथनं सोडलेल्या मोजक्या शिलेदारांना त्यांनी लढण्याची उमेद दिली. अशा कठीण प्रसंगी प्रतिक्रिया देतानाही त्यांनी कोठेही नाराजीचा सूर न काढता नव्या दमानं कामाला लागण्याची उर्मी दिली. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना हे यश मिळू शकलं. जुने नेते पक्ष सोडून गेल्याने पक्ष उभारणीसाठी sharad pawar यांनी जुन्यांना परत पक्षात आणण्यापेक्षा नवीन चेहऱ्यांना संधी देऊन लढत देण्याची नीती यशस्वी ठरली. नवीन चेहरे निवडतानाही त्यांच्यातील राजकीय चाणाक्षपणा दिसून आला. दहा उमेदवारांपैकी बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे दोन उमेदवार सोडता अन्य सर्व उमेदवार हे लोकसभेच्या निवडणुकीसाठी नवखे होते. साताऱ्यातील उमेदवार माजी मंत्री शशिकांत शिंदे, नगरचे उमेदवार पारनेरचे आमदार निलेश लंके आणि वर्ध्यातील उमेदवार माजी आमदार अमर काळे हे विधानसभेच्या निवडणुकीचा अनुभव असलेले उमेदवार आणि बीडचे बजरंग सोनवणे हे लोकसभा निवडणुकीचा अनुभव असलेले उमेदवार सोडता इतर सर्व उमेदवारांनी पहिल्यांदा थेट लोकसभेच्या निवडणुकीत उडी मारली. त्यामध्ये दिंडोरीतील भास्कर भगरे सर, भिवंडीतील सुरेश उर्फ बायामामा म्हात्रे आणि रावेरमधील श्रीराम पाटील यांचा समावेश आहे. त्यापैकी शशिकांत शिंदे आणि श्रीराम पाटील हे सोडले तर अन्य आठही उमेदवारांनी थेट संसद गाठली. त्यामागे अर्थातच निवडून आणणारे उमेदवार उभे करून त्यांना निवडून आणण्याचं कसब sharad pawar यांनी दाखवून दिलं. sharad pawar यांनी नव्या चेहऱ्यांची निवड करतानाही संबंधित मतदारसंघातील राजकीय आणि सामाजिक परिस्थिती पाहून केल्याचं दिसून आलं. त्याचबरोबर उमेदवाराची मतदारसंघामधील प्रतिमा पाहून उमेदवार उभे केले. त्यासाठी त्यांचे राजकीय कसब पणाला लावले. नवखे उमेदवार निवडून येतील का अशी शंका अनेकांच्या मनात होती, मात्र पवार यांनी ती फोल ठरवली. नगरमध्ये आजवर अनेक वर्ष आणि पिढ्यानपिढ्या वर्चस्व असलेल्या विखे पाटील घराण्यातील सुजय विखे पाटील हे समोर असताना अगदी सामान्य कुटुंबातील मात्र जनमानसांमध्ये काम करणारा अशी प्रतिमा असल्यानं निलेश लंके यांना उभं करण्याची sharad pawar यांची व्यूहरचना यशस्वी ठरली. बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे या उमेदवार असल्यानं मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत होण्याची शक्यता गृहीत धरून sharad pawar यांनी अगदीच नवखे असलेले परंतु बीडमध्ये प्रभाव असलेले एका लोकसभा निवडणुकीचा अनुभव असलेल्या बजरंग सोनवणे यांना पुन्हा एकदा मैदानात उभं केलं आणि या मतदारसंघाचा निकाल बदलून टाकला. दिंडोरीमध्ये शिक्षकी पेशातील सर्वसामान्य पण या भागात आदराचं स्थान असलेले भास्कर भगरे यांना दिलेली उमेदवारी सर्वांनाच आश्चर्यकारक वाटत होती. मात्र पवार यांची चाणाक्ष नीती या ठिकाणी उपयोगी पडली. उमेदवार निवडताना संबंधित मतदारसंघातील सामाजिक आणि राजकीय परिस्थितीचा आजवरचा दांडगा अनुभव पणाला लावून पवार यांनी पक्षाला हे यश मिळवून दिल्याचं स्पष्ट झालंय. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे उभ्या देशाचं लक्ष लागलं होतं. sharad pawar आणि ajit pawar यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र sharad pawar हे मित्रपक्षांबरोबरच विरोधी पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांची मने वळवण्यात यशस्वी झाल्याचं सुप्रिया सुळे यांच्या विजयाने स्पष्ट झालं. अनेक वर्षांपासूनचे राजकीय वैर विसरून त्यांनी भोरचे माजी आमदार अनंतराव थोपटे यांची घेतलेली भेट, एकेकाळचे मित्र परंतु काही वर्षांपासून दुरावलेले माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रकांत तावरे, दिवंगत माजी खासदार संभाजीराव काकडे यांच्या कुटुंबियांची भेट यांसारख्या घटनांनी या मतदारसंघातील वातावरण फिरलं. दौंडमध्ये भाजपची ताकद असताना देखील पवार यांचा या भागात असलेला वैयक्तिक संपर्काचा करिश्मा निकालामधून दिसून आला. इंदापूरनं पुरंदरनं सुद्धा शरद पवारांना साथ दिली. अशाच प्रकारच्या घडामोडी, किस्से जर आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.